दीपस्तंभ संस्कार केंद्र अर्थात डीएस के अकॅडेमी आपला सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे सतरा आणि अठरा डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये विश्वशांती बुद्ध विवाह अंबनगर नांदेड येथे बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली त्यावेळेस लाखोंचा जनसागर या कार्यक्रमात सहभागी झाला होता त्याच बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना वर्धापन दिनाचे औचित्य साधून आज हा जनसागर है। या ठिकाणी अतिशय श्रद्धेने उपस्थित झालेला आहे या कार्यक्रमाचे आयोजन करीत असताना विश्वशांती बुद्ध बुद्धविहार बांधकाम समिती असेल भीम जयंती उत्सव समिती असेल निळवादळ मित्रमंडळ असेल रमाई सावित्री भीमाई महिला उत्सव महिला मंडळ असेल प्रत्येक जण आपल्या परीने या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि ही फार कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आज समाज दिशाहीन होत असताना समाजाला योग्य दिशा, समाज योग दिशा देण्याचं काम तरुणांनी केलं पाहिजे विचारवंतांनी केलं पाहिजे कारण बाबासाहेबच म्हणतात जागृतीचा अग्नी अखंड तेवट ठेवा त्याचप्रमाणे या ठिकाणची व्यवस्थापन समिती आयोजन समिती ही अतिशय हिरिरीने या ठिकाणी काम करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे माननीय विठ्ठल सर यांच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे हे फार मोठं काम आहे हे फार जबाबदारीचं काम आहे बाबासाहेबांना अपेक्षित असणारं काम या ठिकाणी या आयोजन समितीच्या वतीने केलं जात आहे म्हणून डीएसके अकॅडमीच्या वतीने मी त्यांचं पूर्ण मनाने स्वागत करतो मित्रांनो आपणास कल्पना असेलच संस्कार केंद्र अर्थात डीएसके माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षापासून विद्यार्थ्यांना हायर साठी हजारो विद्यार्थ्यांना प्रमोट करत आहेत आणि ते स्वतः भालचंद्र सर आपल्या अंबानगर परिसरात प्रत्यक्षपणे वास्तव्यासाठी आलेले आहेत एका फार मोठ्या आणि त्याच माध्यमातून बाबासाहेबांनी दिलेल्या आयोजित करण्यात आलेली आहे आणि हे जो बाबासाहेबांचा विद्यार्थ्यांना दिलेला संदेश आहे तो संपूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत समाजापर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी या ठिकाणी ही चित्रप्रदर्शनी लावलेली आहे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं त्याबद्दल पाण्याचा जेभीम करतो क्रांतिकारी जेभीम करतो जेभीम या ठिकाणी काशीनाथजी वाठोरे दळबाजी वाठोरे सारिका भगवान वाठोरे आणि अविनाश रणवीर यांच्या स्मृतीस विनंद अभिवादन या ठिकाणी आपण सर्वजण करणार आहोत नमो तस भगवतो अर्हतो समाधस नमो तस् भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस नमो तस् भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयं पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि तृतीयं पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयं पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयं पि पी शरणं गच्छामि पाणातिपाता वेरमणि शिखा पदं समादयामि अदीनदा वेरमणि शिखा पदं समादयामि कामे मेच्छाचारा वेरमणि सिखा पदं समादयामि मुसावादा वेरमणि सिखा पदं समादयामि सुरा मेरय माझ प्रमाद ठाणा वीरमणी सिखा पद समादयामि बुद्धम नमाम नमामि नमा संग्र नवामी अहम वंदामे सवना तदागत भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंचरंगी ध्वजाचा या ठिकाणी हा अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली त्याबद्दल बीएस के अकॅडमीच्या वतीने आपलं सर्वांच हार्दिक हार्दिक मी आभार मानतो आणि या ठिकाणी हा अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून द्यावा